नाशिकमध्ये जलयोग प्रशिक्षण, आरोग्य व आनंदाची डुबकी. धन्वंतरी फाउंडेशनचे तीन दिवसीय शिबिरात श्वसन, जलहास्य योग जलहास्य योग व फिजिओथेरपीचे मार्गदर्शन फिजिओथेरपीचे मार्गदर्शन अर्धांग वायुग्रस्त व्यक्तीचा देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उत्स्फूर्त असा सहभाग दिसून आला. दिनांक बावीस ते चोवीस मार्च दरम्यान नाशिक येथे होत असलेल्या या तीन दिवसीय जलयोग प्रशिक्षण शिबिराचा नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, ज्यात या शिबिराचं उद्घाटन आज करण्यात आले. सदरचे शिबिर हे धन्वंतरी मेडिकल फाउंडेशनने आयोजित केले होते आणि योगाचार्य डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या उपक्रमात जलतरण तलावात योगाभ्यास करून आरोग्य संवर्धनाचे धडे सहभागींना देण्यात आले. विशेष बाब म्हणजे या ठिकाणी नाशिक येथील उद्योजक व जलयोगी प्रेमी श्री प्रतीक आशिष सोशे, संचालक मेघराज बेकरी आणि संकेत कंसारा, संस्थापक पंचवटी स्विमिंग इन्स्टिट्यूट यांचे या शिबिराचे यशस्वी योजनासाठी मोलाचे योगदान लाभले. त्यांच्या सहकार्यामुळेच नाशिकमध्ये हे शिबिर प्रभावीपणे पार पडत आहे. शिबिरात विविध वयोगटातील आणि शारीरिक अडचणी असलेल्या नागरिकांनीही सहभाग घेतला. तर विशेषतः म्हणजे एका अर्धांग वायुग्रस्त साधकाने आत्मविश्वासाने जलयोग साधनेत सहभाग घेऊन तंदुरुस्त होण्याचा निर्धार व्यक्त केला. त्याच्या जिद्दीने उपस्थितांमध्ये ऊर्जा आणि आशा निर्माण झाली आहे. महेश बाबा घुगे, ज्येष्ठ पत्रकार आणि जलयोग साधक यांनी या शिबिराच्या सुरुवातीला जलयोगाचे शास्त्रीय महत्त्व विशद केले. त्यानंतर डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी पाण्यात योग श्वसन, योगासने, जलहास्य योग तसेच जल फिजिओथेरपी यांचे मार्गदर्शन या ठिकाणी केले. तर शिबिराचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि वैज्ञानिक पद्धतीने या ठिकाणी करण्यात आले. यामध्ये पाण्यात श्वसनाचे तंत्र, संतुलन व लवचिकतेसाठी योगासनांचा सराव, हास्य योगातून मानसिक ताजेपणा, व्याधीग्रस्तांसाठी सुलभ जल व्यायाम या सत्रांमुळे या सत्रांमुळे जलयोगाचा अनुभव सर्व सहभागींसाठी प्रेरणादायी ठरला. धुळे येथे यशस्वीरित्या राबविण्यात येणारी ही उपचार पद्धती आता महाराष्ट्रभर पोहोचवण्याचा धन्वंतरी फाउंडेशनचा मानस असून नाशिकच्या या शिबिराने त्या दिशेने महत्त्वाचे पाऊल टाकत आहे. आरोग्य आणि सकारात्मकतेचा प्रसार करणारा एक प्रेरणादायी उपक्रम म्हणून याची नोंद घेतली जात आहे. याबाबत अधिक माहिती धन्वंतरी फाउंडेशनचे अध्यक्ष तथा त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी माहिती दिली.
जम्प. एकदम बघा, नुसते जम्प, दोन्ही पायाला नुसते जम्प. एकदम ब्रेथ, एकदम ब्रेथ. Very good.
Stop. Relax. एकदम रिलॅक्स. परत राऊंड मध्ये येऊन जायचं. आपण आपला बोट सोडत राहतो नेहमी, कारण पाण्यात होतो तसं. आल्याबरोबर परत राऊंड मध्ये यायचं. एकदम बेस्ट. दीर्घ श्वास घ्या, प्रदीर्घ श्वास सोडा. Doctor Dean America says people doesn't know how to breathe. आता जन्मापासून श्वास घेत येतो आणि शेवटी श्वास सोडून जातो, तोपर्यंत आपण श्वास घेत राहतो. परंतु श्वास घेण्याच्या पद्धती जी आहे ते योग आहे. ज्याला योग केला बरेचसे आजार. At the age of sixty one, आता माझी सिक्स्टी वन आहे. हा, सिक्स्टी वन मध्ये कुठलाही त्रास नाही, बीपी नाही, डायबिटीस नाही, कुठली गोळी नाही. गोली तो मारो गोली. हा, याचं मेन कारण काय? योग. योगाची आता बघा सगळे जवळजवळ आहेत, हे सगळे सिनियर सिटीजन्स आहेत, कोणालाही कुठलाही त्रास नाही. रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. तर बघा, आता उच्चार केल्यानंतर आपल्याला जाणवेल, बऱ्याच वेळानंतर हळूहळू जाणवेल आपल्याला की आपण नाभीच्या खाली ऍक्टिव्ह करत असतो. आता ऊ म्हणायचं नुसतं ऊ. आता म म्हटलं तोंड आपोआप बंद होईल, कारण मचा उच्चार नाकातून होणार. नाकातून होईल, इथं व्हायब्रेशन आहे ती मेंदूला व्हायब्रेशन आहे, परत डिप्रेशनसाठी खूप चांगलं आणि बीपीसाठी. आता नुसतं म म्हणायचं एकदम छान. आता तिन्ही शब्द एकत्र, आ उ म, हं, त्याचा ओंकार होईल. हं, तर तिघांनी एकत्र, सगळ्यांनी एकत्र म्हणायचंय आ उ म. आ खालून येईल, हं, उ इकडून येईल, म इकडून येईल. हा, म्हणजे मग तिन्हीकडे सप्तचक्र ऍक्टिव्ह होतील.
नमस्कार, मी डॉक्टर जगदीश गिंदोडिया, त्वचा रोगतज्ञ आणि गव्हर्नमेंट सर्टिफाईड योग टीचर, धुळे. सध्या आपण कोविडच्या आधीपासून म्हणजे धुळ्यात सगळीकडे आपण वॉटर योगा, जल योगा, पाण्यातला योगा करतो आहोत आणि त्यात आपण बरेचसे बदल करून आता सगळ्यांच्या शरीराला मानवेल आणि सहन होईल आणि बरेचसे आजार बरे करण्याची पॉवर असलेला वॉटर योगा आपण शोधून काढला की जो जगात पहिल्यांदा प्राणायाम आणि सूर्यनमस्कार पाण्यात सुरू केला. पाण्यातले एक्सरसाइजेस, पाण्यातले व्यायाम बऱ्याच वर्षापासून सगळे करत आलेले आहेत, त्याचे फायदे पण होतात, परंतु आपण यात थोडासा बदल करून हा एक विशिष्ट बदल आपण धुळ्यात राबवला. धुळ्यातलं स्नेहनगर, नंतर ऑफिसर्स क्लब, जैन टँक, स्टेडियमच्या टँक, या चारही टँकमध्ये आपण त्यावेळेस बरेचसे शिबिरं घेतली आणि आता स्टेडियमला आणि जैन टँकला रेग्युलर वॉटर योगा सुरू असतो. मग आता माझा दे मेन उद्देश असा आहे की याचा सगळ्यांना फायदा होतोय. मलाही माझ्या पाठीसाठी खूप फायदा झाला. आता सगळ्यांना फायदा व्हावा म्हणून आपण पूर्ण महाराष्ट्र आणि मग पुढे पूर्ण भारतात याचा प्रचार आणि प्रसार करणार आहे. आता ही एक वेगळी संकल्पना आहे म्हणून याचं पेटंट होत नाही, तर आपण आता काय करतोय की याचं कॉपीराईटसाठी माझं ॲप्लिकेशन गव्हर्नमेंटकडे जमा झालं आहे. आता काही दिवसांनी कॉपीराईट पण होईल आपलं. तर याचे भरपूर लोकांना फायदे होत आहेत. नाशिकमध्ये आपण आता ठाकरे स्विमिंग टँकमध्ये हा एक राबवला आहे. आज आज उद्या आणि परवा तिथे करणार आहे. तर आज याचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला, भरपूर लोकांनी फायदा घेतला. एक अर्धांग वायू झालेला पेशंट पण त्या ठिकाणी होता, मग त्यालाही याचा खूप चांगला आनंद झाला. त्यालाही आपण कुठले कुठले पाण्यातले एक्सरसाइज त्याला बरे पडतील असं शिकवलं आणि काही लोकांना दुसऱ्या काही आजारासाठी पण आपण शिकवलं. आणि इन जनरल स्विमिंग टँकमध्ये आपण वॉटर योगासाठी ट्रेन करतोय सगळ्यांना. उद्या पण त्या ठिकाणी आहे सात ते आठ आणि परवा सात ते आठ, म्हणजे तीन दिवसाचं शिबिर आहे. आणि उद्या आपण शिबिर झाल्यानंतर तिथल्या वृद्धाश्रमात जाणार आहे. तिथल्या वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांचं आपण त्वचेची तपासणी करून घेणार आहे आणि शिवाय त्यांना काही खाऊ वाटप करणार, स्वीट्स वाटप करणार आणि एक त्यांना आपण आपलंसं करण्यासाठी एक दत्तक घेणार की यापुढे त्यांना त्वचेचा काही आजार असला तर दोन चार महिन्यात मी जाऊन तिथली तपासणी करू की जसं आपण धुळ्यातल्या सगळ्या आश्रमशाळांमध्ये माझ्या हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना फ्री ट्रीटमेंट असते, म्हणजे निदान पण फ्री फ्री आणि औषधोपचार पण माझ्याकडून असतो, म्हणजे आपल्या हॉस्पिटलकडून धन्वंतरी मेडिकल फाउंडेशनतर्फे, त्याचाच मी अध्यक्ष आहे आणि महेशबाबा घुगे आपले मार्गदर्शक आहेत, तर त्यांच्या आपण मार्गदर्शनाने बऱ्याच ठिकाणी जाणार आहे. यापुढे आपण ठाणे, पुणे, नंतर सोलापूर, औरंगाबाद, नंदुरबार या ठिकाणी पण असे शिबिर करणार आहे की जेणेकरून मॅक्झिमम लोकांना याचा फायदा होईल आणि ह्या फायद्याचा लोकांपर्यंत पोहोचणं हा एक मेन उद्देश आहे. म्हणून नाशिकची सुरुवात झाली धुळे सोडून आता आपण नाशिकला सुरुवात केली आहे. यापुढे आता जसं जसं प्लॅनिंग होईल तर सगळीकडे जाऊ आणि काही लोकांना ट्रेन करू. हरिओम, thank you.